जय भीम, नमो बुद्धाय. घेऊया आढावा आजच्या बातम्यांचा. HMPV विषाणू संदर्भात जनतेने घाबरण्याचे कारण नाही. महाराष्ट्र शासन यावर लक्ष ठेवून आहे. आरोग्य यंत्रणेला आदेश दिले आहेत. याबद्दलची माहिती मुख्यमंत्री यांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना दिली. कोल्हापुरातील नांदणी येथे पंचकल्याण महोत्सवाला मुख्यमंत्री प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, या विषाणूबद्दल सरकार सक्षम असून जनतेने घाबरू नये असे आवाहन त्यांनी केले.
यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे. पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे.
यहाँ पर दोनों परिवार
या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू.
पूज्य गुरुदेव को यह ग्रंथ यहाँ पर भेंट कर रहे हैं।
आता 3 वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली सगळी माहिती ही उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे ती काळजी आपण घेऊ.
मनीष भैया भी एक एक ग्रंथ में हाथ लगाते जाइए। और यहाँ पर यह ग्रंथ पूज्य आचार्य भगवंतों को भेंट किया जा रहा है। सभी लोग अनुमोदना करेंगे शास्त्र भेंट की एक बार ताली बजा करके कि हमको भी यह ग्रंथ पाठन का आनंद ले सके।
आत्ता लगेच पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे किंवा माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कपोलकल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका.
कोणी जायचं नाही आहे, समोसरण अजून लागणार आहे. समोसरणामध्ये दिव्यध्वनी होणार आहे. 2 मिनिटं सगळे इथंच बसायचंय.
जी अधिकृत माहिती येईल ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोचवली पाहिजे.
यह वस्तुत्व महाकाव्य यहाँ पर प्रकाशन हुआ और देश के विभिन्न राज्यों में 208 स्थानों पर आज पूज्य मुनि श्री देश के विभिन्न भागों में और लगभग 108 संघों में 208 स्थानों पर अन्य अन्य स्थानों पर।
ते जास्तीत जास्त अधिकृत माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली आहे.